नमस्कार मित्रांनो, आज मी एका विषयावरती बोलणार आहे. ज्यांना संभाषण कला शिकायची त्यांच्यासाठी हा विषय महत्त्वाचा असणार आहे. ज्यांनी सुरुवातीलाच संभाषण कलेमध्ये यायचं ठरवलंय त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. कारण स्टेजवर येण्यापूर्वी नव्हे तर भाषण कला शिकण्यापूर्वी नेमकं काय करावं किंवा त्याची सुरुवात कशी करावी. अनेकांना हा प्रश्न असतो की मी कसं बोललं पाहिजे, काय बोललं पाहिजे, मला स्टेजवर गेल्यावर बोलता येईल का, लोक काय म्हणतील. आणि बऱ्याच वेळा या गोष्टींमुळेच आपण भाषण शिकत नाही, आपण भाषणापासून दूर राहायला लागतो. आज मी तुम्हाला हे सांगणार आहे की तुम्हाला जर भाषण कला आत्मसात करायची असेल तर कोणत्या गोष्टी करायला पाहिजेत, भाषण कला आत्मसात करण्यासाठी काय काय करायला पाहिजे, सुरुवात कशी करावी, काय करावी, हा नंतरचा भाग राहिला, परंतु ते आत्मसात कसं करायचं, काय करायचं, आज मित्रांनो मी तेच तुम्हाला सांगणार आहे. भाषण कला आत्मसात करण्यासाठी काय करायला पाहिजे. मित्रांनो, पहिली गोष्ट की मला भाषण कला आत्मसात करायची आहे हा ध्यास असला पाहिजे. मला स्टेजवर जाऊन बोलायचंय हा ध्यास आपल्यामध्ये असला पाहिजे. ती म्हणतो ना, आग असली पाहिजे, जिद्द असली पाहिजे की मला स्टेजवर जाऊन प्रेझेंटेशन द्यायचंय, मला स्टेजवर जाऊन उभा राहायचंय, हे माझ्यामध्ये असलं पाहिजे. ही पहिली तर गोष्ट आहे. दुसरी महत्वाची गोष्ट की भाषण कला जर तुम्हाला आत्मसात करायची असेल तर तुम्ही कुठेही गेलात तर तुम्ही तुमच्या मातृभाषेतून प्रेझेंटेशन द्यायला लागा. कारण मातृभाषेतून जे दिलेलं प्रेझेंटेशन असतं ते अगदी आतून यायला लागतं आणि ते प्रेझेंटेशन इतरांना समजू किंवा न समजू पण ते प्रेझेंटेशन दिल्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढायला लागतो. म्हणून भाषण कलेसाठी तुम्ही ज्याही ठिकाणी जाल किंवा भाषण आत्मसात करण्यासाठी तुम्ही ज्याही ठिकाणी जाल तर भाषणाची सुरुवात ही तुमच्या मातृभाषेतूनच करावी. त्याच्यामुळे तुमचा प्रभाव अजून चांगला पडतो. कदाचित मी आज मराठीतून हा व्हिडिओ बनवतोय, मला मराठीतून चांगलं बोलता येतं म्हणून मी मराठीमध्ये चांगलं प्रेझेंटेशन देऊ शकतो, परंतु हेच मला हिंदीमध्ये सांगितलं तर तेवढा आत्मविश्वास कदाचित नसेल. आज मैं आप सभी को स्टेज पर यानी कि भाषण कला आत्मसात करने के लिए क्या करना चाहिए इसके बारे में मैं आपको बात करना चाहता हूँ, बोलना चाहता हूँ. मित्र हो, हे वाक्य बोलताना सुद्धा तेवढ्या फिलिंग माझ्या आतून येत नाहीत जेवढ्या मी मराठीतून बोलतो, कारण की माझी मातृभाषा ही मराठी आहे. आणि जर तुम्हाला संभाषण कला आत्मसात करायची असेल तर मातृभाषा फार आवश्यक आहे. म्हणून प्रेझेंटेशन देताना मला मातृभाषेतूनच द्यायचं आहे यावरती लक्ष केंद्रित करा. हो, एकदा का तुम्ही संभाषण कलेमध्ये मास्टर झालात मग तुम्ही दुसऱ्या भाषेत प्रेझेंटेशन दिलं तरी चालतं, किंवा तुम्हाला असं वाटलं की मला इंग्लिशमध्ये द्यायचं आहे तर तुम्ही इंग्लिशमध्ये देऊ शकता. जर तुम्ही कन्नड भाषा आत्मसात केलेली असेल तर तुम्ही कन्नड भाषेमध्ये प्रेझेंटेशन देऊ शकता. तुम्हाला ज्या ज्या भाषेत द्यायचं आहे प्रेझेंटेशन त्या त्या भाषेत तुम्ही नंतर देऊ शकता. परंतु सुरुवातीला स्टार्ट करताना तुम्ही भाषण कुठेही देताना किंवा कसंही असेल तर त्या आपल्या मायबोलीमध्ये, आपल्या मातृभाषेमध्ये प्रेझेंटेशन द्या. कारण मातृभाषेतील प्रेझेंटेशन हे आपल्या हृदयातून बाहेर निघलेलं प्रेझेंटेशन असतं. हा, आणि बऱ्याच जणांना हा भास होतो की मला उभा राहता येणार नाही. मित्रांनो, स्टेजवर ज्यावेळेस आपण जायचं असतं आपल्याला, तर आपल्याला हेच माहिती असतं की मला काय जाऊन बोलायचंय, मी काय प्रेझेंट करणार आहे, मला काहीच माहिती नसतं, तुम्हालाही काही माहिती नसतं. त्याच्यामुळे आपण बोलताना स्टेजवर ज्यावेळेस जातो त्यावेळेस घाबरलेल्या अवस्थेत असतो की मला काय बोलायचंय. मग आपल्यासमोर मोठे मोठे प्रश्न उभा राहतात, काय बोलायचंय, कसं बोलायचंय, बरं हा मुद्दा तो मुद्दा, आणि तुम्ही भाषण देऊन जाता आणि खाली बसल्यानंतर आठवायला लागतं, अरे यार हा मुद्दा माझा राहिला, अरे यार मला हे पण बोलायचं होतं, मला ते पण बोलायचं होतं. मित्र, हे कशामुळे झालं? आपली प्रॅक्टिस नाही. माझ्याकडे कोणता विषय आहे तोही मला माहिती नाही, मला जाऊन बोलायचं होतं म्हणून मी बोललो. परंतु मित्रांनो, जर तुम्हाला भाषण कला आत्मसात करायची असेल तर थोडासा अभ्यास करावा लागेल, आपलं नॉलेज वाढवावं लागेल, वाचन करावं लागेल, अनेक प्रकारचे व्हिडिओज पाहावे लागतील, ज्याच्यामुळे आपला आत्मविश्वास वाढेल. म्हणून भाषण कला आत्मसात करताना या ज्या आत्ता सांगितलेल्या काही गोष्टी आहेत त्या जर तुम्ही आत्मसात केल्या तर नक्कीच तुम्ही स्टेजवर खूप चांगल्या पद्धतीने प्रेझेंटेशन देऊ शकाल, यामध्ये शंका नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा, सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला आणि ज्यांना वक्ता बनायचे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.